आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काल सायंकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रथासमोर श्रीफळ फोडून मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. त्याआधी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जाऊन अभिवादन केले. यावेळी भीम महोत्सव समितीचे सातपूर शहर अध्यक्ष भिवानंद काळे, खजिनदार रवींद्र काळे, कार्याध्यक्ष कुमारी मायाताई काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव, कार्याध्यक्ष नागरे के के काळे, अरुण काळे, रवी नाना काळे, शिवाजी काळे, प्रताप काळे, पद्मराज काळे, शुभम काळे, हर्षल काळे, कुणाल काळे, सिद्धांत काळे, अशोक उशिरे, राजू नेटावटे, आनंद काळे, राजू सोनोने, ताटे साहेब, संगम काळे, मोगल काळे, समस्त काळे परिवार तसेच समस्त भीमसैनिक, भीमा अनुयायी यावेळी कार्यक्रमाप्रसंगी दिसून आले. मोठा आनंद दिसत होता. यावेळी प्रमुख मान्यवर यांनी देखील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करत पुष्पहार अर्पण केला. यावेळी कामगार नेते डॉक्टर DL Karad, आमदार सीमा हिरे, शांताराम निगळ, माजी नगरसेवक सलीम शेख, नितीन बाळा निगळ, दिलीप गिरासे, भगवान काकड यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
दाते सलीम मामा शेख, दुसरे आमचे भाचे विक्रम अण्णा, त्याचप्रमाणे नगरसेविका आमची भगिनी इंदुताई नागरे आणि उद्योजक जे कधी आम्हाला प्रत्येक वर्षी अशी मदत करतात आमच्या ताई, त्याचप्रमाणे दंडगाव सराफ गेली 40-50 वर्षाची जी परंपरा पिढी चालवतात ते अभयशेठ गुंजाळ, अभयशेठ दंडगव्हाळ हे देखील आम्हाला काही अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करतात. बाळाभाऊंनी जी सुरुवात केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक जयंतीची, बाळांनी सांगितलं की ही पण एक जयंती झाली पाहिजे, म्हणून आम्ही भीमोत्सव समिती खऱ्या अर्थानं हा एकत्र करून हा जल्लोषात एवढा मोठा साजरा होत आहे. आमचे भगवान काकाजी देखील मंडळ अध्यक्ष उपस्थित आहे, रावण भाऊ आहे, SK काळे आहेत, त्यानंतर श्रीभुवन आहेत, आमचे मार्गदर्शक अरुण काळे आणि काका काळे, रवी नाना काळे, हे सर्व आपले सगळ्या दात्यांचं आणि आमच्या या उत्साहाला आपण सगळं हाताने मदत देखील केली, त्या सर्वांचं आभार मानतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण सर्वजण संपन्न करत आहोत. सातपूरच्या सर्व समितीच्या सदस्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. भिवानंदजी काळे आहेत, त्याचबरोबर सलीम मामा शेख आहेत, भगवान कासर आहेत, बाळाभाऊ निगळ आहेत, आमचे सर आहेत, काळे सर आहेत, सर्व या परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक आहेत. दरवर्षी आपण खूप उत्साहाने इथे या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असतो आणि यावर्षी विशेष म्हणजे आपण खूप अतिशय सुंदर असा देखावा इथे तयार केलेला आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक कार्यक्रम इथे ठेवलेले आहेत. मग व्याख्यान असेल आयोजित, मी सर्व या समितीचं मनापासून कौतुक करते. आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार दिलेले आहेत, त्यांच्या विचारावर आपण जरी अंगीकारले आणि त्या दृष्टीने आपण पावलवाट आपण चालू ठेवली तर निश्चितच मला वाटतं आपल्या सगळ्यांना भारत जो विश्वगुरू म्हणून आपण बघायचा आहे तो होईल याची मला खात्री आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितलेली आहे की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपया तुम्ही भाकरीसाठी खर्च करा आणि दुसरा रुपया हा पुस्तकासाठी खर्च करा, कारण भाकरीसाठी खर्च केलेला रुपया हा आपला जीवन जगायला शिकवेल आणि पुस्तकासाठी आपण जर खर्च केला तर जीवन कसं जगायचं हे आपल्याला शिकवेल. त्यामुळे खूप मौल्यवान विचार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. मला वाटतं प्रत्येकाने त्यांचे विचार अंगीकारावे हीच त्यांना आदरांजली राहील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र आदरांजली अर्पण करते. धन्यवाद. जय भीम.
राजवाडा म्हटलं की एक वेगळा या ठिकाणी उत्साह असतो आणि मिरवणुकीमध्ये मला वाटतं सातपूर शहरातील, सातपूर भागातील सर्व नागरिक लहान मुलांसह आपल्या कुटुंबासह या मिरवणुकीमध्ये येत असतात. थोड्याच वेळामध्ये नागरिकांना, सातपूर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सर्व कुटुंबासह या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं.
बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून ओळख केलेली आहे, आपली मुक्ती केलेली आहे आणि त्या महामानवाची जयंती हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं हा सगळ्यात सेलिब्रेशनचा विषय आहे. आणि म्हणून मी खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी हा भीम जयंती उत्सव आनंदामध्ये करावा आणि या महान मानवाचे विचार आणि त्यांचं जे जीवन आहे हे आपल्याला प्रेरणास्त्रोत म्हणून आपल्यासमोर ठेवावं. याच मार्गावर गेल्यानंतर आपली खऱ्या अर्थानं प्रगती होणार आहे. माणूस म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आपणा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि
आपण सर्व बघता की हे सर्व भव्य दिव्य जे स्वरूप आहे ते सर्व कार्यकर्ते आणि कोर कमिटीचे जे आपले सदस्य आहेत आणि प्रामुख्याने सातपूर राजवाड्यातील प्रत्येक घराचा जो संबंध आहे, काही यावर्षी दरवर्षी आम्ही 1100 रुपये प्रत्येक घरावर वर्गणी घ्यायचो, परंतु यावर्षी आम्ही ठरवलं की प्रत्येक व्यक्तीने ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार आहेत की ज्यांना बाबासाहेबांमुळे नोकऱ्या भेटलेल्या आहेत, चांगले शिक्षण भेटलेलं आहे, त्यांना मान सन्मानाचं जीवन जगण्याचा अधिकार भेटलेला आहे, त्या प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी 11,000 रुपये द्यायचे आणि त्याचा खऱ्या अर्थानं सर्वांनी आदर केलेला आहे. आणि मागच्या वेळेस निधी जमा झाला होता, परंतु यावेळेस 11,000 आणि 5च्या आसपास आमचे सभासद निर्माण झाल्यामुळे आमच्यामध्ये विश्वास निर्माण झाला की आम्ही मोठ्या दिव्य स्वरूपात या ठिकाणी जयंती साजरी करू शकतो.
मोठ्या प्रमाणात जनसमुदाय महासागर बघावयास मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक पाहण्यासाठी सातपूर राजवाडा या ठिकाणी भीम अनुयायी दिसून आली. मोठ्या प्रमाणात भीम अनुयायीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना येऊन अभिवादन केले. DPA news bureau report, Satpur.
DPA news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.